समुद्रातच मच्छीमार बोटीला लागली आग, अठरा ते वीस प्रवासी असल्याची माहिती, बोट जळून खाक. ALIBAGजवळ म समुद्रात मच्छीमार बोटीला आग लागल्याची घटना घडली आहे. भर समुद्रात बोटीनं पेट घेतला आहे आणि या आगीत बोट ऐंशी टक्के जळून खाक झालेली आहे. बोटीवरील जाळी देखील जळालेली आहे. बोटीवर अठरा ते वीस खलाशी असल्याची माहिती आहे. बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप आहेत. आज सकाळी ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार साखर आक्षी गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट आहे. दरम्यान आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. स्थानिकांच्या मदतीनं ही बोट किनाऱ्यावर आणलेली आहे. सध्या आग विझवण्याचं काम सुरू आहे. साखर आक्षी येथील राकेश गण यांच्या मच्छीमारी बोटीला समुद्रामध्ये सहा ते सात नोटिकल मैल अंतरावर पहाटे तीन ते चार वाजण्याच्या सुमारास इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची माहिती मिळते आहे आणि या ठिकाणी मदतीला कोस्टगार्ड आणि नेव्हीच्या बोटी मदतीला पोहोचलेल्या असून सर्व खलाशी सुरक्षित आहेत. दरम्यान समुद्रात अचानक बोटीने पेट घेतल्यामुळे खलाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पण आगीची माहिती मिळताच स्थानिकांच्या मदतीनं बोट समुद्रकिनारी आणण्यात आलेली आहे. Bureau report S B N Marathi, Alibag.